नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. कितीतरी दिवसांनी असा मी गाडीतून ब्लॉग करते असं वाटतंय मला, कारण ज्या ज्यावेळी आपण ट्रिपला किंवा कुठेतरी बाहेर फिरायला जायचो त्यावेळी अशी त्या ब्लॉगची सुरुवात असायची. आज आपल्याला 2025ची शेवटची ट्रिप करायची आहे. आता थोड्याच दिवसांमध्ये, किती तारीख आहे आज, बापरे मी तेही विसरले. बरं ठीक आहे, 4-5 दिवसांमध्ये नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर त्याच्या आत, आणि तुम्हाला आठवत असेल तर 2025मध्ये आपण इतके फिरलोय आम्ही, तर म्हणजे महिन्याच्या प्रत्येक सुरुवातीला प्रत्येक पहिल्या आठवड्यात कुठे ना कुठे ट्रिप झालेली आहेच आहे, जानेवारीपासून ते आत्तापर्यंत. त्यामुळं हे वर्ष जे आहे ते आमच्यासाठी पर्यटन वर्ष म्हणून आम्ही साजरं केलंय म्हणायला हरकत नाही. तर आज बघूयात या 2025चा शेवट किती छान होतोय ते. आता बऱ्याच दिवसात स्नोफॉल झालेला नाहीये, पण हा जो बाहेर तुम्हाला स्नो दिसतोय तर तो मला असं वाटतं की 8 दिवसांपूर्वी पडलेला आहे, तो तसाच राहिलेला आहे, त्यामुळे तो घाण सुद्धा झालेला आपल्याला दिसतोय. असा स्नो ना अजिबात चांगला दिसत नाही, स्नोचा चिखल झाल्यासारखा वाटतो. हो, आता आपण कुठे चाललोय ते मी तुम्हाला सांगायचं विसरले. तुम्हाला आठवतं आपण फॉल कलर्स बघायला नॉर्थ शोरला जातो मिनेसोटाच्या, तर तिकडेच आत्ता आपण चाललेलो आहे. आणि आपल्याला आता तिथे फॉल कलर्स तर दिसणार नाहीत, पण क्रिसमस लाईट्स दिसणार आहेत. क्रिसमस लाईट शो दुलुथचा एक फेमस आहे दुलुथ सिटीमध्ये, तर तो बघण्यासाठी आता आपण निघालोय. इथे आता केरिबू कॉफी हा आमचा फेवरेट कॉफी शॉपचं इथलं दुकान आहे, तर तिथे आत्ता आम्ही थांबलेलो आहे. आज जाऊयात, मस्तपैकी कॉफी घेऊयात. इकडे मॅकडी दिसत आहे, इथून आत्ता मुलांसाठी काय काय नगेट्स, फ्राईज वगैरे घेतले, ते काय आवीच्या हातात. मुलांसाठी. हां चला, आता हॉलिडेमुळं पण सगळ्यांना नाही येत तसे कप, मलाच दिलाय फक्त.
नाही, मे बी छोटा आणि मोठ्या साईज मध्ये फरक असेल.
हा येस. जेवण रात्री आपण इथं मला वाटतं आहे ना इंडियन रेस्टॉरंट कुठलं तरी, मग तिथं करू शकतो रात्री.
मी तेच म्हटलं, आता खूप दिवस झाले, करूया आपण डिनर एकत्र. ते सबवे बिबवे जाऊ दे तिकडे.
हा, डिनर मस्तपैकी करू.
हो, हे तर नेहमीच आहे, केव्हा पण आपण घेतो.
चला आता या कॉफी शॉपमधून आम्ही बाहेर पडतोय. ही जी कॉफी आहे ना ही मी दुसरी घेतली, कारण पहिली दिलेली ती थोडी कोमट होती आणि तिला म्हटलं हीच गरम करून देतेस का, तर म्हणली नाही नाही मी नवीन देते तुझ्यासाठी. आणि तिनं ही दुसरी कॉफी आता दिलेली आहे.
आता आपण पुढच्या रस्त्याला लागूयात. अजूनही आम्हाला त्या लाईट शोच्या इथं पोहोचण्यासाठी 20 मिनिटं आहेत आणि जाताना रस्त्यावर इतक्या छान छान एक एक गोष्टी दिसल्या आहेत. खरं तर या रस्त्याने आम्ही समरमध्ये पण कधी गेलेलो नाही आहे, ना कधी विंटरमध्ये गेलो आहे, पण लेक सुपिरियरचा हा सगळा रस्ता आहे. आणि इथं तुम्हाला माहितीच आहे की लेक सुपिरियर हा अक्षरशः समुद्रासारखा आहे. माझ्या खूप व्हिडिओजमध्ये मी लेक सुपिरियर तुम्हाला दाखवलेला आहे. आणि मध्ये मध्ये अजून जे छोटे छोटे तलाव दिसत आहेत, तर तिथं टेंट टाकलेले दिसत आहेत. ते कशासाठी? तर आईस फिशिंग. मी तुम्हाला गेल्या व्हिडिओत सांगितलं होतं की आईस फिशिंग हा इथला एक खेळ आहे आणि तलावाची थोडेच फुटापर्यंत पाणी गोठलेलं असतं आणि त्याच्या खाली तर पाणीच असतं, तर त्याच्यामध्ये मासे असतात. त्यामुळं करतात काय, तर जे गोठलेला भाग असतो त्याला ड्रिल करतात, होल पाडतात आणि त्याच्यामध्ये मासे पकडत बसतात गळ टाकून. तलाव गोठलेला असल्यामुळं एक जमीन तयार झाल्यासारखी असते आणि त्याच्यावर मग तंबूसुद्धा ठेवता येतो, तंबू ठोकता येतो म्हणू शकतो आपण. आणि तिथंच ही माणसं राहतात, आईस फिशिंग करतात, आपल्या आपल्या टेंटमध्ये बसून ते फिशिंग करत असतात. अशी दृश्य खूप ठिकाणी दिसली. आता एखादं जर दिसलं ना, तर मला जर पटकन ते कॅप्चर करता आलं तर मी तुम्हाला दाखवेन. पण ते असं गाडीतून म्हणजे फास्ट जात असल्यामुळं पटकन कॅमेरा ऑन करेपर्यंत आम्ही पुढे निघून गेलो, असं झाल्यामुळं मला ते दाखवता नाही आलं. तर आता किती, 19, 19 बोले बोलेपर्यंत एक मिनिट गेला. 19 मिनिटात आपण आता तिथं पोहोचतो. पहिल्यांदा तर आपण इथला पूल बघणार आहोत. हा पूल मला वाटतं 2021च्या कुठल्या तरी व्हिडिओत मी तुम्हाला दाखवला असेल, पण त्यानंतर तो कधी जवळून तुम्हाला दाखवता आला नाहीये. ज्यावेळी खालून जहाज जाणार असतं पाण्यातून आणि त्यावेळी तो पूल असा लिफ्ट होतो, अशा प्रकारचा तो पूल आहे. तो बघायला आपण इथं आलोय. लाईट शोसाठी म्हणाल तर अजून थोडासा वेळ आहे, कारण अंधारच नाही पडलेला आणि अंधाराशिवाय लाईट्स छान नाही दिसणार. म्हणून थोडासा आपण इथं आधी पूल बघूयात आणि लाईटची वेळ झाली, अंधार पडला थोडासा की मग तिकडे जाऊयात. कारमध्ये तर निवांत बसलो होतो जॅकेट शिवाय, पण खूप जास्त थंडी आहे. आणि आता इथं पार्किंगमध्ये कार लावलेली आहे, जॅकेट बिकेट घालून तयार झालेलो आहोत. आणि तो ब्रिज दिसतोय का, तो आपल्याला थोडासा जवळ जाऊन बघायचा आहे. बिल्व सुद्धा इथं जांभया देतोय. <laughs> रस्त्यावर ना मध्ये मध्ये ब्लॅक आईस झालेला आहे आणि तो डोळ्यांना दिसत नाहीये, त्यामुळं घसरण्याची शक्यता खूप आहे. हळूहळू पावलं टाकावी लागतात, खूप जवळजवळ पावलं टाकावी लागतात, म्हणजे घसरायची शक्यता थोडी कमी होते. बरेच पर्यटक आज इथं आलेले दिसत आहेत, असंही सुट्ट्याच सुरू आहेत. इकडं मस्तपैकी प्रोफेशनल फोटोग्राफी सुरू आहे, म्हणजे काहीतरी छान व्ह्यू असणार आहे. ओ, लेक दिसतोय, लेक सुपिरियर.
तर हा तो लिफ्ट होणारा ब्रिज आहे, पण नेमकं ना कन्स्ट्रक्शन सुरू आहे. हो, हेही तुम्हाला मला सांगावं लागेल की असल्या थंडीत सुद्धा यांचे कन्स्ट्रक्शन्स बंद होत नाहीत, काही नाहीत. कन्स्ट्रक्शन वर्कर्स सगळे कामगार आपले जॅकेट बिकेट घालून कामं करत असतात. त्यामुळे आपल्याला तो व्यवस्थित आत्ता दिसत नाही, म्हणजे स्पॉट मिळाला नाहीये तो बघण्यासाठीचा, तिथं कन्स्ट्रक्शन सुरू असल्यामुळं. पण इकडं मात्र खूप छान छोटंसं लाईट हाऊस आणि लेक सुपिरियर खूप सुंदर दिसतोय. वाटतोय की नाही समुद्र, पलीकडचा काठच दिसत नाही. बर्फ नसता, स्नो वगैरे नसता आणि वातावरण छान असतं ना, तर या दगडांवर बसता आलं असतं.
हे दगड बघितल्यावर तुला काय आठवणार? कशाची आठवण?
ते मुंबईच्या मरीन ड्राईव्हची.
मरीन ड्राईव्ह.
छान दिसतंय खूप.
सीगलचा आवाज येतो.
काय माहिती कशाच आहे. हे लाईट हाऊस दिसतंय.
खाली यायचंय का आपण? गोरख टाकायला.
आता इथलं लाईट हाऊस आणि हा लेक सुपिरियर बघितल्यानंतर आपण व्हिजिटर सेंटरला जाऊयात. इथल्या व्हिजिटर सेंटरमध्ये काहीतरी माहिती वगैरे आपल्याला मिळेल आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं तिथं वॉशरूम्स असतील. एवढ्या थंडीत ना ती एक मोठी गरज असते. आमच्याबरोबर नेहमीची आमची सगळी गँग आहे. हा सगळा ग्रुप एवढा छान असल्यामुळं खरं तर ट्रिपला खूप मजा येते नेहमीच. 15 मिनिटात ते बंद होणार आहे असं कळलं व्हिजिटर सेंटर, त्यामुळे आम्ही फास्ट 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 चालत निघालोय.
आणि एक मोटर एक प्रोजेक्ट करते.
इथं सगळी या पुलाची वगैरे माहिती लावलेली आहे आणि त्यांचं एक शॉप आहे असं सुद्धा दिसतंय. काही काही मर्चंडाईज त्यांचे फ्रीज मॅग्नेट, टी शर्ट्स वगैरे मिळत असतील इथे. असं हे व्हिजिटर सेंटर आहे. आम्ही एकदम वेळेत इथे आलो आणि आम्हाला काय काय मिळालं, बिलवला गेम मिळाली आणि आम्हाला मॅग्नेट किती सुंदर मिळालं. दाखव रे अभि, असं कॅमेऱ्याच्या जवळ आण. येस, हे सुंदर मॅग्नेट सुद्धा मिळालं इथे. चला आता आपण लाईट बघायला जाऊ शकतो. थोडा थोडा, अजून एवढा नाही पण थोडा थोडा अंधार आता पडायला सुरुवात झालेली आहे. आता आम्ही चालत चालत चाललोय लाईट शोच्या इथे. एक 10 मिनिटांचं अंतर असेल आणि जाताना रस्ताच इतका सुंदर दिसतोय. पूर्ण सगळीकडं न्यू इयर, क्रिसमस अशा वाईब्स आहेत. तिथे एक मोठी तुम्हाला जहाज दिसत असेल. जरासं जवळ जाऊन दाखवते. इथं पाण्यात असे छोटे छोटे बर्फाचे तुकडे तयार झालेले आहेत या लेकमध्ये. किती सुंदर दिसतंय ते आणि त्याच्यात ते जहाज उभं आहे. हा आपला रस्ता आहे. आता चालत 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 जायचंय आपल्याला लाईट शो साठी. इकडे ते जहाज होतं.
लाईट शोच्या अगदी जवळ आलोय आता आम्ही. थोड्या थोड्या लाईट दिसायला इथून सुरुवात सुद्धा झालेली आहे. खूप मोठा लाईट शो आहे हा असं वाटतंय बाहेरून बघितल्यावर. बेंटलेविल USA असं या लाईट शोचं नाव आहे आणि तो दरवर्षी असतो. हे साधारण त्यांचं 22वं वर्ष आहे लाईट शोचं. आणि असे लाईट शो अमेरिकाभर म्हणजे सगळीकडेच, मला असं वाटतं युरोपियन देशांमध्ये सुद्धा किंवा इतर अनेक देशांमध्ये सुद्धा क्रिसमसच्या दरम्यान होत असतात. जसं दिवाळी आपला दिव्यांचा सण असतो तसं इथे सुद्धा क्रिसमसला घरांच्या सजावटी या लाइटिंगने केल्या जातात किंवा खास असे लाईट शो या निमित्तानं आयोजित केले जातात. इथं एंट्रन्स आहे, त्याचा एंट्रन्सवर लिहिलेलं आहे बेंटलेविल. पण आज ना खूप मोठी लाईन आहे असं दिसतंय. हा शेवटचा दिवस आहे त्यामुळं कदाचित. I love Duluth ते सुद्धा लाइटिंग मध्ये केलेलं आहे. ही कमानच इतकी सुंदर केली आहे. आज सुद्धा वेगवेगळे शेप आपल्याला लाईट मधले बघायला मिळतील. गर्दी तुम्हाला दिसतच असेल. नेहमी तुम्ही म्हणत असता की माणसं दिसत नाहीत, माणसं दिसत नाहीत, तर ही असल्या थंडीत सुद्धा बाहेर पडलेली अतिउत्साही माणसं. आपण आता या लाईन मध्ये थांबूयात. मला वाटलेलं फार मोठी लाईन आहे, पण तरी पण लाईन मधून आपण पुढे सरकत सरकत लगेच पुढे आलेलो आहे. आता मी तुम्हाला माझ्या समोर काय दिसतंय ते दाखवते. इथं आल्या आल्या मला समजलं की का एवढा लोकप्रिय आहे हा शो आणि का इतक्या लांबून लांबून माणसं ते बघायला येतात. कारण त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी म्हटलंय की हा अमेरिकेतला सगळ्यात मोठा फ्री लाईट शो आहे. लाईट शो तर खूप असतात, पण त्याला तिकीटही तितकी असतात. तुम्ही आपले जर जुने प्रेक्षक असाल तर कदाचित आठवत असेल, ग्लो नावाचा एक मिनियापोलिसमध्ये होणारा खूप मोठा लाईट शो मी तुम्हाला दाखवला होता आणि अर्थातच त्याचं तिकीटही जास्त असतं, कारण तो सगळ्यात सुंदर इथला लाईट शो असतो. हे अशा प्रकारचे डिस्प्लेज त्यांनी लावलेले आहेत आणि ते दोन्ही बाजूला आहेत, त्यामुळं पटकन कळत नाही इकडं बघायचं की इकडं. हां, ही सगळ्यात महत्त्वाची इथं सूचना आहे. मस्तपैकी म्युझिक सुरू आहे, क्रिसमसची छान छान गाणी सुरू आहेत आणि त्या बॅकग्राऊंडवर ह्या लाईट्स. घरांचं डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर सुंदर असतात. अशी छान घरं सुद्धा सजवलेली असतात, डिस्प्ले असतात घरांसमोर.
Holly and ribbon, mistakes are forgiven, and
<laughs> किती सुंदर ते हरिण लावलं ना. हा.
you would be there too.
Under the mistletoe, watching the In my heart is a Christmas tree farm.
दोन्ही बाजूला खूप सुंदर सुंदर display आहेत.
There's a light in the barn. From inside out from the cold. In the town, kids are dreaming of sleighs, and they're warm and they're safe.
एक मिनिट, एक minute.
See a blanket of snow, sweet dreams of holly and ribbon. Mistakes are forgiven, and everything is icy and blue.
हे रिक्वेस्ट
हा टीव्ही तयार केलाय, किती सुंदर. जुन्या काळातला बॉक्स टीव्ही असायचा तसला.
Okay.
किल्ल्यासारखी किंवा कमान वाटतेय बघ.
हो, गर्दी बघितली का तू केवढी?
फार गर्दी आहे, फार गर्दी. मला एवढं वाटलं नव्हतं असेल. सुंदर मोठा ऑर्नामेंट ठेवलाय आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे ऑर्नामेंट.
हो बाळा, आई होते सगळे.
हा, वरच ठेव. इथं फ्री हॉट चॉकलेट आहे, फ्री कॉफी आहे. दरवर्षी ते निटेड हॅट्स, लोकरीच्या टोप्या वाटतात. सांता क्लॉज असतो टोप्या वाटण्यासाठी. तर यावर्षी सुद्धा ते 30,000 टोप्या वाटणार आहेत 12 वर्षाच्या आतल्या मुलांना. कुकी बॉक्स वाटणार आहेत. भारी उपक्रम आहे की नाही? आणि सगळं फ्री. वाव, समोर खूप सुंदर दिसतंय.
Do you want me to put his gray hat on him and take the hood down?
छान दिसतात ना या लाईट्स. मोठा क्रिसमस ट्रीचा सुद्धा डिस्प्ले. लिटरली मला जत्रेत आल्यासारखं वाटतं ना आधी. सगळीकडे लाईट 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 आणि माणसं माणसं. इकडून जायचंय का? सगळे आले का? नाही, इथे आहेत ते. तर इथून आपल्याला इकडे वळायचंय. एका कमानीतून सगळे लाईट्स बघून झाल्यावर इथं अजून एक कमान आहे. या कमानीतून चाललोय आपण.
ते तर आहे.
हा सूरज, याला कॅमेऱ्यात यायचं त्यामुळे म्हणतोय रिवर्स करा. फक्त कमानी काय दाखवतोय.
Bentley will probably make.
सुंदर दिसतात ना, खूप सुंदर.
लाईन मध्ये थांबणार आहे का?
इकडे क्रिसमस ट्री पण डेकोरेट केलेले आहेत. हे जे कॅरेक्टर आहे त्याला नट क्रॅकर म्हणतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती सुद्धा असेल. असे खूप कॅरेक्टर्स आहेत क्रिसमसशी रिलेटेड, त्या सगळ्यांचे इथं डिस्प्ले आहेत. फायर वर्क आता सुरू होणार आहे आणि त्याचं काउंटडाऊन सुरू आहे. हा स्पेशल शो आम्हाला बघायला मिळतोय.
वाव, हे किती सुंदर दिसतंय.
सुंदर दिसतोय ना? आम्ही काहीतरी म्हणतोय.
Snow much fun.
So much fun आहे इथे. आम्हाला खरंच खूप भारी वाटलंय आणि मला असं वाटतंय सगळ्यात छान क्रिसमस वाटतोय ना या वर्षीचा, कारण एवढा लांब येऊन आम्ही लाईट शो तर नक्कीच बघितला नव्हता. घरापासून 3 तासांवर येऊन यावर्षी बघितलाय. कारण आत्ता आणि हो, एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिली, एवढा आपण फिरतोय याचं कारण वातावरण जरा बरं आहे. बरं आहे म्हणजे किती आहे तर 1 डिग्री सेल्सिअस.
0 असेल आता.
आता संध्याकाळ झाली, 0 डिग्री सेल्सिअस आहे.
आणि जरी 1 किंवा 0 असलं ना तरी इथं खूप थंड असतं, कारण हा बर्फानी गोठलेलं लेक सुपेरियर आहे ना.
हा, तलावाच्या
म्हणजे असं समजा की बर्फाच्या लादी शेजारी आपण एखादी वस्तू ठेवल्यावर कशी थंड वाटते, तसं थोडक्यात आहे आता इथं.
तसं आता आहे. त्यामुळे टेम्परेचर तसं बघायला गेलं तर थंडच आहे, पण ते सुद्धा वॉर्म वाटतंय, कारण एकतर गर्दी खूप आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता सवय झालेली आहे. त्यामुळं इथं पण मस्तपैकी आपण एक फोटो घेऊयात. छान आहे ना हा डिस्प्ले?
क्यू मध्ये थांब.
आम्हाला असं वाटतंय आत्ता संपेल हा लाईट शो, मग संपेल, पण बराच मोठा राऊंड आहे, बराच मोठा. अजून आम्हाला डिस्प्लेच डिस्प्ले दिसत आहेत सगळीकडे. डायनासोर, ड्रॅगन, पृथ्वी, पक्षी, भरपूर. त्यांच्या थीम आहेत की काय मला कळत नाही ऍक्च्युली, असेल तसं काहीतरी. की थोड्या थोड्या भागांमध्ये थोडे थोडे सारखेपणा असणारे काही काही असे डिस्प्लेस दिसत आहेत, त्यामुळे यांच्या काहीतरी थीम असतील. हा, इथे सगळे डायनासोर्स आहेत. आता ज्या कमानीतून आम्ही आत आलेलो होतो त्याच कमानीतून मी बाहेर पडतीये आणि आता बाहेर जाऊन आपल्याला कारपर्यंत अजून वॉकिंग आहे 16 मिनिटांचं. त्याच्यानंतर ठरणार रेस्टॉरंटमध्ये कुठल्या जायचं, तर डायरेक्ट आता रेस्टॉरंटमध्ये भेटूयात. खूपच सुंदर एक्सपिरियन्स दिला आम्हाला या बेंटले वेलनी. जरी फ्री असलं तरी त्यांनी तिथे डोनेशन बॉक्स ठेवला होता, त्यामुळं अवीनं येताना थोडंसं डोनेशन सुद्धा दिलं त्यांच्यासाठी.
चांगलं, जेव्हा असं आपल्याला वाटतं की हे एवढे कष्ट घेऊन, एवढी मेहनत घेऊन हे सगळं करतात, तर आपण सुद्धा थोडंसं कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे, जरी ते फ्री असलं तरी सुद्धा. त्यामुळे थोडेसे पैसे त्यांनी डोनेट केले आणि मला खूप बरं वाटलं. खरं तर आता आम्ही कार घेऊन जिथं जेवायला जायचं तिथं जाणार होतो, पण प्लॅन परत चेंज झाला, कारण इथून 10च मिनिटांवर रेस्टॉरंट आहे, इंडियन रेस्टॉरंट आहे. त्यामुळे आम्ही आता सगळे चालत चालत तिकडे चाललोय. याच्या आधीच्याच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ना की असे दोन बिल्डिंग्सना कनेक्ट करणारे ब्रिज आहेत, तर ते इथे सुद्धा तुम्हाला दिसत असतील. या बिल्डिंगमधून या बिल्डिंगमध्ये जायचं असेल तर या ब्रिजवरून जायचं. इंडिया पॅलेस या रेस्टॉरंटमध्ये आता आपण जेवूयात. एकंदरीत छान वाटतंय हे रेस्टॉरंट, डिसेंट वाटतंय एकदम. बघूयात आता जेवण कसं आहे इथलं. हे स्टार्टर आहे चिकन पकोडा. आवी सांगेल आपल्याला कसं आहे. गरम गरम आहे का आवी फार?
गरम आहे. नाही, माझ्यापेक्षा चिकनचा शौकीन दुसरा माणूस आहे.
हो का? हा माणूस आहे. ते कसं आहे ते पण सांगायचं आहे. छान आहे का? छान आहे, छान आहे.
साईडच्या याच्यामध्ये.
जेवण एकंदरीत खरंच खूप छान वाटतंय मला सगळ्यांनाच. सगळ्यांचे सगळेच पदार्थ छान आलेले आहेत. आमचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. बिल्वाचं जेवण कसं झालं?
छान झालंय.
छान झालं एकदम भरपूर. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. अशा प्रकारे 2025चा हा शेवटची ट्रिप खूपच मस्त झालेली आहे आणि ही अनपेक्षित होती. अगदी काल परवा आमची ही ट्रिप ठरली आणि आम्ही आलो सुद्धा. इतक्या झटपट लगेच ठरवून सगळेजण तयार झाले आणि त्या सगळेजण एकत्र असल्यामुळं, नेहमीचे जे ट्रिपला एकत्र असतात मेंबर ते सगळे असल्यामुळं ही ट्रिपसुद्धा खरंच खूप छान झालेली आहे, मजा आली आहे. आता इथून पुन्हा आपण 3 तासांचा प्रवास करणार आहोत आणि घरी जाणार आहोत. चला तर आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात. हा ब्लॉग आवडला का ते सांगायला मात्र अजिबात विसरू नका. Bye bye.
Bye.